बिग बॉसच्या घरात सगळ्यांना जी व्यक्ती खूप शांत वाटली त्या दोन व्यक्तींनी आज त्यांचा डंका चांगलाच मिरवलाय. आज कॅप्टन्सी टास्कमध्ये हे दोघंही जण अगदी धाकडपणे खेळताना आपल्याला बघायला मिळतील. योगिता आणि सूरज या दोघांची वाहवा सध्या सोशल मीडियावरती सुरू आहे. त्यापैकीच आता नुकताच योगिताचा प्रोमो आउट झालाय, ज्यात योगिता जान्हवी आणि निक्की या दोघांनाही अगदी धाकड गर्ल प्रमाणे भिडताना दिसतेय. आता तिच्या या प्रोमोवरती अनेक सेलिब्रिटी कलाकारांनी कमेंट्स केल्या आहेत. त्यात विशाल निकम योगिताबद्दल काय म्हणालाय हे तुम्हीच ऐका. विशाल म्हणतोय, शाबास खेळ तू, आज दोन शांत लोकांनी दाखवून दिलं नडायचं नाही, नडला की फोडला, Yogita keep it up. Vishal ही म्हणतोय, ज्या शांत लोकांना तुम्ही शांत समजत होता ते शांत नाही आहेत, तर टास्कमध्ये ते त्यांचं खरं रूप नक्कीच दाखवतील. म्हणजे सूरज आणि योगिता या दोघांनीही त्यांची खरी रूपं दाखवली आहेत. त्याशिवाय अनेक कॉम्प्लिमेंट्स योगितासाठी आले आहेत, त्या काही अशा आहेत. तर विशाखा सुभेदार म्हणतायत की शाबास योगिता. त्यानंतर तृप्ती देसाई यांनी देखील योगिताच्या खेळाचं कौतुक केलंय. योगिता खूप छान खेळत आहात, तुम्हाला बाहेर यायचं आहे हे जाहीरपणे सांगायला नको होतं, पण तुमच्यासारख्या हळव्या मनाच्या मुलीला खोटा वागणाऱ्या नौटंकी लोकांमध्ये त्रास झाला असेल, पण तुम्ही पुढे खूप जाऊ शकता. तुम्हाला खरोखरच पुन्हा एकदा घरात राहावे वाटले तर नक्कीच जाहीरपणे सांगा, जनता तुम्हाला सेव्ह करेल. प्रतीक्षा मुनगेकर हिने सुद्धा कडक योग्या असं म्हणत तिचं कौतुक केलंय. सौरभ चौगुले म्हणजेच योगिताचा नवरा याने कमेंट तर केली आहे की चला आता वाट मोकळी करा. जी तिची जीव माझा गुंतला मधली एक स्वॅग लाईन होती की आता वाट मोकळी करा, तो एवढा वेळेस थांबला नाहीये, तर त्याने एक खास स्टोरी देखील शेअर केली आहे, ज्यात तो म्हणत होता की फ्लॉवर समझे क्या, फ्लॉवर नहीं है फायर है. इवन अक्षया नाईक, साक्षी गांधी, चिन्मयी साळवी, अभिनय सावंत अशा अनेक कलाकारांनी योगितासाठी सपोर्ट दर्शवला आहे. तर तुम्हाला काय वाटतं योगिताच्या या गेमबद्दल? तसंच योगिता ज्या धाकडप्रमाणे खेळली आहे आणि ज्या प्रकारे आर्या म्हणाली आहे की वाघिणीने ठार केलं ना त्यांना, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशीच योगिता तुम्हाला बिग बॉसच्या घरात बघायला आवडेल का ते सांगायला विसरू नका. अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी stay tune with Marathi Chaska. तर या आठवड्यात घरातले चार सदस्य नॉमिनेटेड आहेत. मागच्या वेळेला जे काही सदस्य नॉमिनेटेड होते त्यापैकी कोणीही घरातून एविक्ट न झाल्यामुळे जे काही नॉमिनेटेड सदस्य होते ते पुन्हा एकदा या आठवड्यासाठी नॉमिनेट झाले होते. त्यात पॉवर कार्डचा यूज केल्यामुळे निक्की, घनश्याम आणि पॅटदादा हे तिघही जण सेफ झाले आहेत. त्यांच्या जागी अभिजित आता या नॉमिनेशनच्या रेसमध्ये येऊन बसला आहे. सो आता चार जण नॉमिनेटेड आहेत, त्यापैकी निखिल, योगिता, अभिजित, सूरज यापैकी घराबाहेर कोण जाईल याबद्दल अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत.